रक्षाबंधन सण असा आहे की बहीण भावाच्या नात्यामध्ये कसा गोडवा निर्माण होतो, तोच गोडवा अगदी कायम टिकवण्यासाठी बहीण भावासाठी काहीतरी स्वीट बनवून नेत असते. त्यावेळी तुम्ही नक्कीच घरामध्ये कमी खर्चामध्ये तयार होणारे आणि कमी तेलामध्ये तुम्ही मोतीचूर बुंदीचे लाडू घरामध्ये तयार करू शकता. झाऱ्याचा वापर न करता अगदी आपण एक वाटी बेसन पिठापासून हे मोतीचूर बुंदीचे लाडू तयार केलेले आहेत. त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. मोतीचूर बुंदी तयार करण्यासाठी आपल्याला जे पीठ पाहिजे ना ते विकतचंच पाहिजे, कारण त्या पिठामध्ये थोडासा चिकटपणा असतो आणि पीठ बारीक असतं, त्याच्यामुळे आपली जी मोतीचूर बुंदी आहे ना ती एकदम एकसारखी पडते आणि छान पडते. त्याच्यामुळे आपल्याला विकतचंच बेसन पीठ वापरायचं आहे. आता इथं आपण वापरताना ना सम्राटचं वापरलेलं आहे, तुम्ही दुसरं कोणतंही बेसनचं पीठ वापरू शकता. आणि पीठ घेताना आपल्याला मापाने घ्यायचं आहे. मापाने जर आपण पीठ घेतलं ना तर आपल्याला साखर घालताना ना मापाने घालता येते, त्याच्यामुळे इथं आपण मापाने पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे माप नसेल तर तुम्ही इथं वाटीचं माप घ्या आणि पीठ घेताना आपल्याला मोतीचूर बुंदीसाठी चाळूनच घ्यायचं आहे. आता इथं बघा आपण सगळं पीठ चाळून घेतलं. आता पाणी घालताना आपल्याला सगळं एकदाच नाही घालून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालत जायचं आहे. आता इथं मी मापाने अर्ध माप एवढं पाणी घातलेलं आहे, ते सगळं घालून घेतलं आणि आता आपण पीठ मिक्स करून घेणार आहे. असं आपल्याला पीठ मिक्स करत जायचं आहे, कारण जर तुम्ही सगळं एकदाच जर पाणी घालचाल तर काय होईल, जे मिश्रण आहे ना ते एकदम पातळ तयार होईल. म्हणून आता आपल्याला थोडं थोडं पाणी असं घालत जायचं आहे. नंतर बघा मी अर्ध माप एवढं पाणी घेतलेलं आहे, थोडंसं घातलेलं आहे, परत राहिलेलं पण सगळं घालून घेतलं. म्हणजे आपण मापाला एक माप एवढं पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण मिक्स करून घेतलं. मिश्रण ना आता आपण गाळून घेणार आहे. मिश्रण यासाठी गाळून घ्यायचं, आपण जेव्हा ते मिक्स करत असतो ना त्यामध्ये थोड्याफार गुठळ्या राहत असतात, त्याच्यामुळे आपल्याला मोतीचूर बुंदी तयार करण्यासाठी हे मिश्रण गाळूनच घ्यायचं आहे. आता इथं बघा आपण गाळून घेतलं. गाळून घेतल्यानंतर आता मिक्स करायचं आहे आणि किती दाटसर आहे हे पण आपल्याला चेक करायचं आहे. जर थोडंसं पातळ असेल तर ह्या ठिकाणी आपल्याला थोडंसं बेसन वापरायचं आहे. मोतीचूर बुंदीसाठी जे मिश्रण पाहिजे ना ते दाटसर पाहिजे. आणि इथं बघा मी चेक करते पॅचुलावरती, मिश्रण दाटसर आहे, त्यामुळे आपण जी रेग वडलेली आहे ना ती एकत्र नाही झालेली, म्हणजे आपलं मिश्रण दाटसर आहे मोतीचूर बुंदी तयार करण्यासाठी. आता मोतीचूर बुंदी तयार करण्यासाठी आज आपण झाऱ्याचा वापर न करताना पायपिंग बॅगचा वापर करून आज आपण मोतीचूर बुंदी तयार करून घेणार आहे. तुम्ही ह्या ठिकाणी ना तेलाची पिशवी पण घेऊ शकता किंवा दूध पिशवी येते ना, दूध पिशवी पण स्वच्छ करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये बॅटर वतायचं. आता इथं आपण पायपिंग बॅगमध्ये आता हे मिश्रण वतून घेतोय. असं आपल्याला पायपिंग बॅग ठेवताना ना ग्लासमध्ये ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला मिश्रण वतता येतं. आणि पायपिंग बॅग मागच्या साईडने असा त्याला थोडासा पीळ द्यायचा आणि गाठ मारून घ्यायची. आता मी इथं गाठ मारून घेतलेली आहे. तुम्ही जर दूध पिशवी किंवा तेल पिशवी वापरत असेल तर मागं ना लबरनी पॅक करून घ्यायची आहे. मिश्रण वतून इथं आपण ना पायपिंग बॅग तयार करून घेतलेली आहे. तोपर्यंत आपण इकडं ना गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता आपण तेल वतून घेणार आहे. आपण जास्ती तेलाचा वापर न करता कमी तेलामध्ये आज आपण मोतीचूर बुंदी तयार करणार आहे. त्यासाठी आपण इथं 1.5 पेला एवढंच तेल घेतलेलं आहे. तेल मीडियम फ्लेमवरती गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं पीठ सोडलेलं आहे, म्हणजे आपलं तेल गरम झालेलं आहे. मोतीचूर बुंदी तयार करण्यासाठी आपण ना पहिल्यांदा पायपिंग बॅगला कट लावून घेऊया. आणि कट लावताना आपल्याला ना पायपिंग बॅगचं पुढचं जे टोक आहे ना ते थोडंसं कट करायचं आहे. जे मोती आहेत ना ते बारीक असे पडले पाहिजे तेलामध्ये, तेवढंच आपण टोक कट करून घेतलेलं आहे. आणि कट करून घेतल्यानंतर आपण जेव्हा तेलामध्ये बुंदी सोडतो त्याच्या आधी आपल्याला ना मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्स करून नंतरच इथं बघा मी तेलामध्ये बुंदी सोडून घेते. आणि आपल्याला पायपिंग बॅग फक्त तेलावरती ना अशी गोल फिरवत राहायचं आहे. त्यामुळे जी बुंदी आहे ना ती आपली एकसारखी तेलामध्ये पडते आणि जे मोती आहेत ना ते बारीक बारीक एकसारखे असे तयार होतात. त्याच्यामुळे आपल्याला जी पायपिंग बॅग आहे ना तेलावरती अशी गोल फिरवत राहायचं आहे आणि मोतीचूर बुंदी तयार करून घ्यायचं आहे. एकसारखी इथं बघा आपली मोतीचूर बुंदी तयार झालेली आहे. त्यासाठी काय करायचं, एकसारखी तयार होण्यासाठी आपल्याला जे पायपिंग बॅगचं टोक आहे ना ते एकदम बारीक असं कट करायचं आहे. तेलामध्ये बुंदी पडताना मग अशी बारीक बारीक मोती तयार होतात आणि एकदम छान दिसतात हे लाडू. त्याच्यामुळे आपण बघा इथं बारीक बारीक असे मोती तयार करून घेतलेले आहेत बुंदीचे. आता आपल्याला जे राहिलेलं आहे ना तेलामध्ये बुंदी ते आपल्याला काय करायचं आहे, गाळणीच्या साहाय्याने अशी काढून घ्यायची आहे. सगळीच बुंदी झाऱ्यामध्ये येत नाही म्हणून आपल्याला काय करायचं आहे, गाळणीने काढून घ्यायचं आहे. दुसऱ्यांदा पण बघा मिश्रण मी असं मिक्स करून घेणार आहे. असं आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतरच मग ते तेलामध्ये आपल्याला ही बुंदी सोडून घ्यायची आहे. तेलामध्ये सोडताना फक्त आपण पायपिंग बॅग जी आहे ना ती अशी बघा तेलामध्ये गोल फिरवत राहतोय. त्याच्यामुळे जी मोतीचूर बुंदी आहे ना ती तेलामध्ये एकसारखी पडलेही जाते. त्यामुळे मोतीचूरची बुंदी जी आहे ना त्याचे जे मोती आहेत ना ते एकदम बारीक बारीक आणि गोल असे तयार होतात. त्यामुळे आपल्याला ही बुंदी तळताना सुद्धा बारीक लो फ्लेमवरती तळायची आहे. फ्लेम ठेवताना आपल्याला लो टू मिडियममध्ये ठेवायचे आहे आणि तळून घ्यायचे आहे.
आणि जर तुम्ही मोठी फ्लेम ठेवचाल तर ही कशी बुंदी बारीक असते ना, त्याच्यामुळे करपल्या जाईल. त्यामुळे आपल्याला लो टू मिडियम फ्लेमवरतीच ही बुंदी तळून घ्यायची आहे. आता इथं आपण बघा दुसऱ्यांदा पण बुंदी तळून घेतलेली आहे. राहिलेली आपण गाळणीने काढून घेतलेली आहे. सर्व आपण बुंदीना याचप्रमाणे तयार करून घेतली. इथं आपली तयार झालेली आहे बुंदी. मोतीचूर लाडूचा कलर कसा थोडासा केशरी असतो ना, त्याच्यामुळे मी इथं केशरी कलर वापरत आहे. तुम्ही जर घरात खाण्यासाठी लाडू तयार करत असाल तर नाही वापरला तरी चालेल, परंतु आपण इथं रेसिपीसाठी ना हा कलर वापरलेला आहे. गॅसवरती आपण इकडं कढई ठेवून घेतली आणि कढईमध्ये आपण मापाने एक माप एवढी साखर घातलेली आहे. त्याच मापाने अर्ध माप एवढं पाणी घालायचं आहे. मी केशरी कलरचं पाणी घालून घेतलेलं आहे लाडूला कलर येण्यासाठी. आता आपल्याला साखर कशी लो फ्लेमवरती ना पूर्णपणे पाण्यामध्ये ही साखर ना विरघळून घ्यायची आहे. साखर पूर्ण विरघळू द्यायची आणि नंतरच मग आपण गॅसची फ्लेम ना फुल ठेवणार आहे. त्यासाठी इथं लो फ्लेमवरती ना आता आपण साखर पूर्णपणे पाण्यामध्ये इथं विरघळून घेतोय. साखरसुद्धा पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे. आता इथं आपण गॅसची फ्लेम फुल ठेवून पूर्णपणे पाकाला एक उकळी येऊ देणार आहे. आणि जो आपल्याला मोतीचूर बुंदीसाठी जो पाक पाहिजे ना तो एक तारी आणि चिकट पाक पाहिजे. आता आपल्याला चेक करायचा आहे. आपण इथं पॅचुलावरती पाक घेतलेला आहे, बोटाने आपण चेक करणार आहे. असा आपल्याला बघा चिकट पाक तयार करायचा आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आता आपण ना जी आपण इथं मोतीचूर बुंदी तयार करून घेतलेली आहे ना ती थोडी थोडी टाकत आपल्याला पॅचुलाच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायची आहे पाकामध्ये. मोतीचूर बुंदी इथं आपण पाकामध्ये मिक्स करून घेतली आणि जेव्हा ती पाकामध्ये मिक्स होते ना तेव्हा मोतीचूर बुंदीचे जे मोती आहेत ना ते असे उठून दिसायला लागतात. इथं बघू शकता या पद्धतीने ते छान दिसतात पाकामध्ये. आणि आता आपल्याला लो फ्लेमवरती काय करायचं आहे, ते पाकामध्ये त्यांना रस पिऊ द्यायचा आहे. लो फ्लेमवरती रस पेला तर जे कडक मोती आहेत ना ते एकदम मौसूत असे होतात. जर पाक चिकट व्हायला लागला तर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये ना नॉर्मल असं 2 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे जी आपली बुंदी आहे ना ती मौसूत अशी तयार होणार आहे. आणि जे लाडू असतात ना ते एकदम तोंडामध्ये घातल्या घातल्या विरघळले जातात. त्याच्यामुळे आपल्याला लो फ्लेमवरती आता ही बुंदी शिजवून घ्यायची आहे. आणि जी बुंदी आहे ना ती आणि कडक आहे, नंतर मग आपण मिक्स करून घेणार आहे. आणि आपल्याला त्याच्यामध्ये पाक चिकट व्हायला लागला की आणि आपण त्याच्यामध्ये 2 चमचे एवढं पाणी घालून घेणार आहे. या पद्धतीने आपल्याला जे बुंदी आहे ना ती एकदम मौसूत करायची आहे. आणि नंतर आपण मिक्स करून घेतलं. आता इथं गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. कढईवरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मोतीचूर बुंदीला ना पाक ऑब्झर्व करून घेऊ द्यायचा आहे. पाक जर ऑब्झर्व करून घेतला ना मोतीचूर बुंदीनं तर बुंदी आपली काय होती, मऊ पडती. त्याच्यामुळे मोतीचूर लाडू तयार करताना 2 मिनिट आपल्याला त्याला वाफ देऊन घ्यायची आहे. हीच हलवाई ट्रिक वापरत असतात मोतीचूर लाडू तयार करण्यासाठी, त्यामुळे त्यांचे लाडू कसे मऊसूत असे असतात, तोंडामध्ये विरघळणारे. आता आपण थोडेसे मोती कडक होते म्हणून मी काय केलेलं आहे, अर्धा मिनिट नंतर पण झाकण ठेवलेलं आहे. अर्धा मिनिट एवढंच ठेवून घेतलं आणि बघा झाकण काढल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ना थोडंसं मगजबी घालून घेणार आहे. मगजबी घातल्यामुळे काय होतं, मोतीचूर लाडू खायला छान लागतात, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये मगजबी घालून घेतलं. थोडीशी आपल्याला विलायची पावडर घालायची आहे, त्यामुळे छान असा फ्लेवर येतो लाडूला, त्याच्यामुळे आपण थोडीशी विलायची पावडर घालून मिश्रण मिक्स करून घेतलं. आता आपल्याला काय करायचं आहे, हे मिश्रण ना थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपण इथं बघा मिश्रण पण चेक करतोय, तर एकदम जी बुंदी आहे ना ती मऊसूत अशी तयार झालेली आहे. मिश्रण आपण थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. थोडंसं मिश्रण थंड करून घ्यायचं आणि नंतरच लाडू वळायला घ्यायचं. आता इथं बघा सहज लाडू वळला जातोय, कारण जे आपली मोतीचूर बुंदी आहे ना ती पाकामध्ये चांगली जर मुरली तर आपले जे लाडू आहेत ना ते एकदम सहज वळल्या जातात. या पद्धतीने आपण ना लाडू तयार करून घेणार आहे. आणि लाडू तयार करताना जास्त मोठाही नाही करायचा आणि जास्त बारीक पण नाही. इथं लिंबापेक्षा आपण थोडासा मोठा लाडू तयार करून घेतलेला आहे. लाडू तयार करून घेतल्यानंतर इथं आपण तो बटर पेपरमध्ये ठेवून घेणार आहे, म्हणजे लाडू दिसायला कसा छान दिसेल म्हणून मी इथं बटर पेपरमध्ये ठेवून घेतलेला आहे. दुसरा आपण बघा लाडू आपण इथं तयार करून घेतोय, तर सहज लाडू वळला जातो. असे सहज लाडू वळले जातात, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, बुंदी पाकामध्ये थोडीशी मुरू द्यायची आहे आणि नंतरच आपल्याला हे लाडू ना वळायला घ्यायचे आहेत. म्हणजे आपले जे लाडू आहेत ना ते एकदम छान असे तयार होतात. इथं आपण दुसराही लाडू तयार करून घेतला, तोही इथं बघा आपण बटर पेपरमध्ये ठेवलेला आहे. सर्व लाडू इथं आपण मोतीचूर बुंदीचे तयार करून घेतलेले आहेत. आपण एक वाटी बेसन पिठापासून इथं बघा 14 लाडू तयार केलेले आहेत आणि वजनी प्रमाणात म्हटलं तर आपले अर्धा किलो एवढे लाडू तयार झालेले आहेत. आणि त्याच्यावरती थोडंसं ना इथं आपण पिस्ता किसून घालणार आहे, म्हणजे लाडू दिसायला कसे एकदम छान दिसतील म्हणून आपण थोडासा ना पिस्ता घालून घेतलेला आहे मोतीचूर बुंदीच्या लाडूवरती. इथं बघा आपले लाडू तयार झालेले आहेत. अगदी कमी तेलामध्ये लाडू तयार होणारे आहे आणि एकदम सोपी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. रक्षाबंधन आलेलाच आहे, त्या सणाला तुम्ही तुमच्या भावासाठी नक्कीच स्वीट म्हणून असे घरामध्ये तयार केलेले मोतीचूर बुंदीचे लाडू नेऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.